ही खारी शेव बघा, अगदी कुरकुरीत, दिसायलाही खूप छान आणि चवीला तर भन्नाट. दिवाळीच्या फराळातला सगळ्यात सोपा पदार्थ म्हणजे शेव. ही शेव बघा कमी तेलकट आणि झटपट होणारी. चला करूया.
तर शेव करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते पाहूया.
तर शेव करण्यासाठी इथे मी घेतले आहे तीन वाटी बेसन. आता बेसन घेताना आपल्याला बेसन असे बारीक दळलेले घ्यायचे किंवा हिरा बेसन सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. दोन टेबलस्पून तेल घेतलेले आहे. एक टेबलस्पून ओवा असा बारीक कुटून घेतला आहे. खूप असे जाडसर पावडर करायची नाही आणि चवीनुसार मीठ घ्यायचे. आता सर्वात पहिले बेसन घेतले होते, त्या बेसनामध्ये आपल्याला ओवा घालायचा, चवीनुसार मीठ घालायचे, ते आपल्याला सुके जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे. आता शेवेमध्ये हळद घालायची नाही, कारण शेव तळत असतो त्यावेळेस गॅस मोठाच ठेवावा लागतो, कारण शेवेत पाण्याचे प्रमाण खूप जास्त असते, त्यामुळे हळद करपू शकते. हळद करपली की शेवेचा रंग खूप वेगळा दिसतो. तर आपण याला छान मिक्स केले.
आता यामध्ये अर्धा वाटी पाणी घालायचे आणि ते सुद्धा छान असा मिक्स करून घ्यायचे.
आता तुम्हाला पाण्याचे प्रमाण थोडे जास्तही लागू शकता किंवा थोडे कमी सुद्धा लागू शकते, कारण बेसन जर जुने असेल तर पाण्याचे प्रमाण हे जास्त लागू शकते किंवा बेसन नवीन असेल तर पाण्याचे प्रमाण कमी सुद्धा लागू शकते.
आता
पाणी घालत असताना थोडे थोडे पा करून पाणी घालायचे, नाहीतर बेसनात एकदम पाणी घातले तर लवकर पातळ होते. तर याला बघा मी भिजवून घेतले, तर हे इतपत घट्ट ठेवले, थोडेसे पातळ पण चालेल, पण खूप जास्त घट्ट करू नका, कारण शेव पाडत असताना खूप त्रास होतो आणि शेव जास्त कडक होण्याची शक्यता असते. आता फक्त काय करायचे, असे मळून घ्यायचे की फक्त यातल्या गुठळ्या अशा मोडून घ्यायच्या. आता याच्यातल्या पूर्ण गुठळ्या मी मोडून घेतल्या आहे. यामध्ये दोन चमचे तेल घालायचे, म्हणजे या पिठाचा आपल्याला असा गोळा करता येईल. तर हे बघा, तेल लावून मी हा गोळा मळून घेतला. आता शेवेमध्ये ओवा घालत असताना तो बारीक करूनच घालायचा, नाहीतर साच्यामध्ये तो ओवा अडकून बसू शकतो आणि शेव पाडताना खूप त्रास होतो. आता आपल्याला शेव करायची. शेवेसाठी आपल्याला शेवेचाच साचा लागतो. आता बऱ्याचदा साच्यामध्ये तीन प्रकार असतात. एकदम बारीक शेव, ज्याला आपण नायलॉन शेव म्हणतो, एक आपली मध्यम जाडीची शेव जी आपण घरामध्ये बनवतो दिवाळीसाठीची, आणि ही आहे जाड शेव. जी नायलॉन शेव आहे ती आपण आता बनवत नाहीये. तर तुम्हाला या दोन्हीपैकी जी पाहिजे ती तुम्ही वापरू शकता. मी याची मध्यम साईज निवडते. आता शेव करताना जो खरखरीत भाग असतो तो आपल्याला बाहेरच्या बाजूने करायचा आणि मग शेव करायला घ्यायची.
आता आपण साच्याला तेल लावून घेऊ आणि हा गोळा तयार करून घेतला आहे तो या साच्यामध्ये भरायचा. आता साच्यामध्ये रोल भरत असताना तो तुकडे तुकडे करून भरायचा नाही, असा रोल करून भरायचा, कारण तुकडे करून भरले तर शेवसुद्धा पड पाडताना असे तुकडे होतात.
तर आपण साच्याला तयार केले आहे. आता तेल गरम करायला ठेवले. आता शेव करण्यासाठी तेल छान तापलेले असले पाहिजे, कारण शेवाच्या पिठामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते, म्हणून तेल व्यवस्थित तापवून घ्या. आता तेल गरम झाले की असे कसे ओळखायचे, याचा एक छोटीशी गोळी पिठाची यात टाकायची, ती अगदी सेकंदभरातच वर येते, म्हणजे आपले तेल व्यवस्थित तापले. आता शेव करायला घेऊया. त्यासाठी तेल छान तापलेले आहे आपले. आता शेवाच्या साच्याने अशा पद्धतीने आपण शेव सोडून घेऊया. साधारण आपण दोन वेड्याची आपण शेव सोडूया. शेव सोडली की अगदी अर्धा मिनिटासाठी आपण ह-, न हलवता शेव तशीच सेट होऊ द्यायची. अर्धा मिनिटानंतर शेव उलट करून घ्यायची आणि एक साधारण अर्धा मिनिटासाठी पूर्ण शेव आपण तळून घेऊ. तर आपली शेव तळून झालेली आहे. ही नरम वाटत असली तरी नंतर न हवा लागले की हिला कडकपणा येतो, त्यामुळे आता आपण काढून घेऊया आणि सर्व शेव आपण अशीच करून घेऊ. शेव करत असताना गॅस आपल्याला हा मोठाच ठेवायचा, म्हणजे शेव छान अशी कुरकुरीत होते. आता शेवामधले सर्व तेल आपण नितळून घेऊ. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी सर्व शेव तयार करून घेतले आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीने आज आपण दिवाळी स्पेशल कुरकुरीत खारी शेव कशी करायची ते पाहिले. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी ते मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.